परिस्थिती आहे.
मल्टी स्पेशालिटी झालं असतं तर केवढा फायदा झाला असता आणि ॲम्ब्युलन्स देतात दीपकभाई.
आज जी गरजेची बाब आहे ती मिळतच नाही. ते हे करून काय करायचं आहे?
सर, त्याच्यात किती तब्येत हे होते?
सर नमस्कार.
फिजिशियनमुळे प्रॉब्लेम.
नाही नाही, औषधं पण बाहेरून औषधं तुम्ही कुठले लिहून देता?
नाही शक्यतो औषधं.
साहेब, गरज देतात साहेब. लोक तुम्ही औषध आहेत म्हणून सांगतात, लोक बरोबर ते साहेब.
नाही, खरी कंडिशन आहे. जनावर वगैरे किंवा इतर हे.
पण दुसरं आहे, तुम्ही ऑनलाईन फिजिशियन घेताय साहेब, इमर्जन्सीमध्ये हार्ट पेशंट आला, त्याला ऑनलाईन साहेब तो करून तुम्ही वाचवू शकता का? हे On call, तेच ऑन कॉल साहेब कसं येऊ शकतो तिकडनं येईपर्यंत?
ऑनलाईन नाही, on call, on call.
आता समजा चितळे डॉक्टर घेतलं, त्यांचं खरं अभिनंदन करतो मी, त्यांनी चांगली भूमिका घेतली की मी इथे मदत करेन.
हो हो.
पण जेव्हा एखादा हार्ट पेशंट, सध्या हार्टचे पेशंट जास्त आहेत आणि गरमी एवढी वाढली की हार्टचे पेशंटची सध्या परिस्थिती खूप गंभीर आहे. इथे समजा पेशंट ते डॉक्टर तिथे इथे येईपर्यंत तो पेशंट जगणार काय साहेब? तुम्ही मला सांगा. म्हणजे एक तास जाईल आणि तो आपल्या स्वतःच्या प्रायव्हेटमध्ये सोडून येईल का इथे?
हार्ट स्पेशलिस्ट आपल्याकडे नाही
हार्ट स्पेशालिस्ट
म्हणजे साहेब हे कसं माहिती आहे, हे ती अमर ह्याची अकबर ते खाली बिरबल हे शेकोटी पेटवली आणि वर ते जेवण रांधलं, तो पेशंट तोपर्यंत ते शिजणार नाही आणि खाली आग पेटत राहणार. तुम्ही फक्त ते ऑनलाईन ऑन कॉल ते घेतलंय ना, ते साहेब पूर्ण चुकीचं आहे.
नाही, मग ऑन काय त्यांना विचारता काय काय ट्रीटमेंट करायची?
ऑन कॉल होऊ शकतं का? तुम्ही मला सांगा ना. हार्टचे पेशंट हे इमर्जन्सीमध्ये पेशंट आहे.
एक एक मिनिट. ऑन कॉल सर कसं आहे,
त्या दिवशी आमच्याकडे पण बोललो होतो तसंच.
आमच्या पप्पांना तसंच काल डॉक्टरांनी सांगितलं हे लावा
ज्यावेळेला ऑन ड्युटी तो मेडिकल ऑफिसर असतो, त्याला जर
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे पेशंट.
सलाईन. हे बघा, तुमचे हे बघा, पेशंटच सांगताय. हार्टचे डॉक्टर आलेले, संध्याकाळी काय सांगितलंय, सलाईन लावा म्हणून सांगितलं पेशंटला. आणि आम्ही काय म्हटलं, 2 दिवस थांबा, नंतर आम्ही घेऊन जातो घरी. अगदी सलाईन लावून सलाईन लावलं नाही तुम्ही. त्याच्यानंतर पाईप घालून सांगितलं. आता मी सिस्टरला सांगितलं, ते म्हणाले आम्हाला लिहून द्या काय ते म्हणून. ही पद्धत नाही ना तुमची.
हो जरा पुढे होऊन द्या, पुढे होऊन द्या, येऊन द्या मॅडम, पुढे होऊन द्या.
कसं असते बघा, गरिबांना एक सांगतो, आमच्या इथे पण हॉस्पिटल मुंबईला खूप आहे, पण KEM hospital, Nair hospital, Sion hospital गरिबांना परवडतात.
तिथे आता ऍडमिट आहेत ते.
आणि तिथे जर वागणूक सिस्टर किंवा डॉक्टरांची व्यवस्थित असेल तर, नाही तर वागणूक जर खराब असेल तर अर्धा पेशंट तिथेच खलास होतो. खरं सांग, तेव्हा डॉक्टरांना एक बघा, देव कोणी बघितलं नाही, डॉक्टर देवाच्या रूपात असतो, त्या पद्धतीने तुम्ही पेशंटची काळजी करायला पाहिजे.
आमच्याकडे तर त्या दिवशी सागर दळवी म्हणून पेशंट होता.
जर हालत अशी असेल तर कशी होणार मला सांगा ना.
नाही, परमनंट फिजिशियन पाहिजे सर आम्हाला सुद्धा. म्हणजे कसं आहे, ज्यावेळेला एखादा हार्ट अटॅकचा पेशंट येतो ना, तर आम्ही गायनेकोलॉजिस्ट आहे, सर्जन आहे, तर त्यावेळेला हार्टचा ज्यावेळेला पेशंट असतो त्याला फिजिशियनच लागतो. तर आमची प्रामाणिक म्हणजे आमची तर नेहमीच मागणी असते, फक्त तुम्ही थोडंसं वर फोर्स लावून आम्हाला एक परमनंट, आता मेमध्ये साधारणतः जनरल ट्रान्सफर होणार, त्यावेळेला तुमच्या सगळ्यांच्या मध्यस्थीने जर आम्हाला कायमस्वरूपी मिळाला.
नाही नाही, नाही नाही, एक काम करा, तुमच्याकडे जेवढ्या समजा कमतरता आहे किंवा रिक्वायरमेंट आहे डॉक्टरांची, तेवढी एक लिस्ट द्या आमच्या प्रमुखांकडे द्या.
त्यांच्याकडे देतो.
मग ते ती तुमचीच मागणी घेऊन आपण त्यांची मंत्र्यांची वेळ घेऊ. बाबा काय म्हणजे आता ते आंबेडकर आहेत ना आपल्या ग्रामीणला, त्यांची वेळ घेऊ आपण, त्यांना सांगू बाबा ही अशी अशी परिस्थिती आहे.
चालेल, मी यांच्याकडे
सगळ्याचे अधिवेशन पण येतो, आम्ही टाकू त्याच्यामध्ये. फक्त ह्याच हॉस्पिटलची प्रथा नसणार, हे सगळ्या जिल्ह्यातल्या बहुतेक हॉस्पिटलमध्ये हेच असणार ना.
साहेब काय म्हणतो म्हणजे आता आम्ही बरेचसे पेशंट घेऊन बांबूला जातो, कधी नाही कधी असतोच. इथे फक्त रेफर करतात साहेब, वाईट वाटून घेऊ नका, रेफर करतात.
फक्त रेफर पत्र देतात.
अजिबात काय बघत ह्यांना काही, हे फक्त ह्यांचं एकच काम आहे, तिथे सलाईन लावतात, लगेच रेफर पत्र देतात.
ऐका ना, ऐका, मग ऐका ना, त्याच्यापेक्षा बेस्ट तुम्ही सरकारला मागणी करा बाबा हॉस्पिटल नको, डायरेक्ट लोक बांबोळीला जातील मग ते
हा, बांबोळीला जातील साहेब, ते तरी मागणी करा. आणि साहेब ह्याच्यात रवी जाधव सारखे चांगले काम करतात.
हो, ते तरी करा ना, रेफर करा. तिथे काय होतं साहेब,
एक मिनिट,
सर, मी 2 मिनिटं बोलतो.
तिथे काय होतं माहितीये?
हा रात्रंदिवस साहेब पेशंट
एक एक मिनिट.
मी 2 मिनिटं फक्त बोलतो.
उठून देतो. परवा दिवस रात्री 12:30 पर्यंत आम्ही होतो.
आमची सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठा म्हणून एक संस्था आहे, त्या माध्यमातून रात्री 9 ते 12पर्यंत आम्ही सेवा पुरवतो.
विचारा.
आम्ही ते चार, आमचे रजिस्टर मेंबर 15 आहेत, पण आम्ही 4 ते 5 ठराविक नेहमी एक दिवस न चुकता 5 वर्ष झाली 9 ते 12 सेवा पुरवतो. कारण इकडे स्टाफ नाही आहे, डॉक्टर काही करू शकत नाही. कारण त्यासाठी आम्ही एक 15 दिवसापूर्वी उपोषण केलं होतं. आबिटकर सरांची भेट पण घेतली त्यांच्या बंगल्यावर जाऊन. आबिटकर सांगितलं की आपण एका महिन्यामध्ये तुम्हाला काही करून तुम्हाला हे करतो. त्यावेळी आम्ही उपोषण मागितलं. ते 1 मेला आमचं उपोषण होतं आणि ते आम्ही तीव्र स्वरूपात त्यांची नियुक्ती केली. परंतु आम्ही तिथपर्यंत थांबणार नाही, पण आम्ही प्रोसिजर करणार आणि आपण एका महिन्यात तुम्हाला डॉक्टर देऊ असं सांगितलं. दीपक भाईने पण तेच सांगितलं. पण ते सर जर तुम्ही जर ताकद लावली तर नक्की होऊ शकतं, नाहीतर काय नाही.
कसं माहिती का, इमर्जन्सीला ऑन कॉल डॉक्टरची काही उपयोग काय मला सांगा, त्याला काय समजणार, याला काय झालंय ते पेशंटला?
आणि गरज आहे. काहीच नाही.
नाही साहेब, तिथे येईपर्यंत
पण त्या
ऑन कॉल तुम्ही
साहेब
डॉक्टरांनी सांगितलं ते तरी
औषधं चेंज
टिकत नाही.
फॉलो करायला पाहिजे ना.
करायचं काय नाही
डॉक्टरांची
ते
करू शकत.
ते
सुद्धा फॉलो नाही होत.
आणि साहेब एक एक
लोकांची इज्जत काढतात ते हॉस्पिटलमध्ये.
डॉक्टर आणेपर्यंत
फक्त साहेब विचारतो, ठीक
हे बघा ऐका,
बांबोळीत नाही,
आहे नाही
हे बघा ऐका ऐका,
चेष्टा करतात साहेब, चेष्टा.
काय सर साहेब एक मिनिट हा.
हे बघा यांची कंडिशन.
त्यांना त्यांच्या आधी पहिलं काय ते साहेब
हा
त्यांनी आता काल डॉक्टर आलेले, काय ते इम्रापूरकर ना, ते आलेले.
सलाईन लावलं नाही तर काय ते बघा, काय ते पाठवा.
त्यांनी काय सजेस्ट केलं की 2 दिवस तुम्ही थांबा, क्रिटिकल आहेत, त्यांना माहिती आहे. ते म्हणाले 2 दिवस थांबा, नाही तर तुम्ही घरी घेऊन जा किंवा बांबोळीला. मग म्हटलं आम्ही 2 दिवस बघतो. मग रात्री त्यांनी काय सांगितलं की पाईप घाला ह्याच्यातून, नर्सना सांगा पाईप घालायला आणि त्याच्यातून लिक्विड सोडा. सेकंड पार्ट म्हणजे त्यांनी काय सांगितलं की सलाईन लावा. मग ते दोन्ही गोष्टी झाल्या नाहीत. मी सकाळी आता येते, भावाला सांगितलं, त्यांनी नाही. मग निदान डॉक्टर अवेलेबल नाही, मग ते जे सांगतात ते तरी फॉलो करायला पाहिजे होतं.
साहेब, तुमचे कर्मचारी जे आहेत ना ते टाळाटाळ कशाला करतात? मागच्या वेळी गेल्या वर्षी मी पण आलो होतो आईला घेऊन, एक्सरे होते. ते जे असे ट्रीटमेंट असे होतो ना, तो भिकारी कोणता येतो ना तसा ते ट्रीटमेंट करत होते.
मेहरबानी करतायत लोक
एक्सरेला मेहरबानी करत नाही तुम्ही
नाही, मेहरबानी केल्यासारखीच
ऐका, का होते माहिती आहे, सरकारी हॉस्पिटलवरती हल्ले बिल्ले ह्या कारणामुळे एक तर मनस्ताप असतो पेशंटचा, त्यात तुमचे उत्तर जर व्यवस्थित नसते तर मग एखाद्याचा हे सरकते ना, मग काहीतरी वेगळा उचित करतं, मग तुम्ही संपावर जाणार, हे करणार, ते करणार.
आम्हाला.
त्यापेक्षा बघा, जो काम आहे तो काम आपल्याला करायचंच आहे. तुम्ही पेशा अवलंबला आहे डॉक्टरीचा, तर तुम्हाला त्यांची सेवा करणं कामच आहे. त्यामध्ये तुम्ही त्रास झाला हे झाला सांगून उपयोग नाही ना. इमर्जन्सी सेवा ही तुमची.
याच्यात तुम्ही कर्मचाऱ्याचे म्हणजे बोलणार.
आणि साहेब, तुम्ही डॉक्टरचं सांगतात का,
अमक्या तऱ्हेचा पाईप पेशंटला, पेशंटच्या माणसांना सांगतात, पण त्या पेशंटच्या माणसांना आपल्या ग्रामीण भागातली लोक आहेत ती, त्या पेशंटला माहिती आहे कुठल्या तऱ्हेचा पाईप पाहिजे, काय पाहिजे. मग डॉक्टरने त्या नर्सना सांगून ते काम करून घ्यायला पाहिजे का नको? हां, मग पेशंटला जा किंवा त्यांच्या बाजूच्या लोकांना सांगून काय उपयोग आहे त्याचा?
हे बघा, आमचा तुमच्यावर अजिबात राग नाही, तुमच्या कोणावर राग नाही, पण निदान कोणीतरी सांगितलं ते फॉलो करा,
असं सांगता येतंय का?
फॉलोअप घेतलं पाहिजे.
एवढंच आमची इच्छा.
आणि साहेब, याच्यात परत दुसरं तुम्हाला, तुम्ही आता सांगितलं जसं आम्ही तुम्हाला पत्र येतो, आम्ही नक्कीच त्याचा पाठपुरावा करू आणि जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही डॉक्टर, नक्की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुमच्याबद्दल आमचा रोष नाही. पण इकडचे स्थानिक आमदार जे माजी पालकमंत्री, माजी मंत्री, त्यांना तुम्ही कधी असं दिलं होतं पत्र का?
त्यासाठी आंदोलन मोठंही करू, मोठं आंदोलन करावं लागलं तरी चालेल.
ते नाकारते म्हणा, त्यांचा काही विषयच नाही, कामच करत नाही.
म्हणजे कधी नाही, मग शेवटचे दिसले होते कधी ते हॉस्पिटलला?
ॲम्ब्युलन्स दिले, 13 ॲम्ब्युलन्स ते कशाला दिले? म्हणजे बांबुळ्याला नेण्यासाठी दिले.
पेशंट घ्यायला. साहेब,
इथे डॉक्टर नाहीत, ही परिस्थिती आहे साहेब. म्हणजे तुम्ही त्यांच्या
नाही, ॲम्ब्युलन्स आता
माझा
हा
घेतलाय तर कशाची घेतली?
20 वर्षाचा अनुभव मी तुम्हाला सांगतो की आता तुम्ही मे महिन्यामध्ये ज्या वेळेला जनरल ट्रान्सपोर्ट असतो त्याच वेळेला फोर्स लावला तरच आपल्याला डॉक्टर मिळणार. मेच्या नंतर तुम्ही किती जरी उपोषण केले तर आपल्याला डॉक्टर मिळणार. मी रवीला पण मागे सांगितलं, तुम्हाला जी ताकद लावायची आहे ती मेला
लावे ना
नक्कीच नक्कीच आपण
जनरल ट्रान्सपोर्ट
नाही डॉक्टर, एक
आणि
जनरल ट्रान्सपोर्ट
सर, आम्हाला फिजिशियन महत्वाचा आहे.
प्रश्न आहे.
आणि
नाही ना, मी काय बोलतो, तुम्ही तुमच्या हॉस्पिटलच्या लेटर बरोबर मागणी करा ना
फिजिशियनसाठी आपल्याला
देतो.
पहिले, ती द्या, रुपेशकडे द्या, तो मला व्हॉट्सअपकडे मी प्रिंट काढून मी जातो आणि मी स्वतः जातो, त्यांची वेळ घेतो.
आरोग्यमंत्र्यांचे विषयात घेऊया.
आरोग्यमंत्र्याची वेळ घेतो का? तुमच्या शेजारीच आहेत आरोग्यमंत्री, लांब नाही, जवळ आहे तुम्हाला.
जवळ चालेल, पण आमच्यापेक्षा सर तुम्ही
नाही, मी फोन करतो
तुमची
नाही, नक्की नक्की आम्ही सगळे पाठीशी.
ना, मी फोन करतो.
एक गोष्ट आहे, आता इथे स्थानिक आमदारांची कमिटी असते, बरोबर ना? त्यांची कधी बैठक वगैरे होते, आढावा घेतात तुमचा, काय कमी आहे काय?
आणि स्थानिक आमदारांना शेवटचं हॉस्पिटल कधी बघितलं होतं
नाही, हल्ली माझ्याकडे चार्ज झाला तेव्हा कुठं तरी
साधारण?
येऊच शकत नाही ते, येऊ ते नसतातच आता.
तेच सांगतो, आलेच नाही हो, येतात हो, ते मुंबईला असतात. स्थायिक ते पर्यटन मंत्री आहेत, ते पर्यटनासाठी सिंधुदुर्गात येतात, ते सावंतवाडीत नसतात.
ते दुर्दैवी आहे आमचं, 80,000 लोकांनी मतदान घातलं त्याला.
नाही आमदार सर,
साहेब
फक्त ते पर्यटन मंत्री
एवढी
आता काय करा
आहेत, त्यांना इकडचे जनतेशी देणं घेणं काही नाहीये.
परिस्थिती आहे आता इथे, एवढी बेकार एवढी बेकार परिस्थिती असताना पण स्थानिक आमदार जे अध्यक्ष आहेत इथल्या रुग्ण समितीचे, ते इथं आलेले पण नाही आहेत हॉस्पिटलला.
त्यांना फक्त त्यांना हॉस्पिटल बद्दल एक शब्द बोलत नाही, पण शक्तीपीठ हायवेसाठी पोटतिडकीने बोलतात. म्हणजे त्याच्यात काहीतरी फायदा आहे, पण सामान्य लोक त्यांना मतदार आहेत, त्यांनी मतं घाली ती मेले तरी चालतात.
आता ही खरं गरज आहे म्हणजे आज ह्याच्यासाठी.
म्हणजे ही परिस्थिती आहे साहेब. काय करूया आपण, 2 मिनिटं फक्त पाहणी करूया, 2 मिनिटं पाहणी करूया, सगळे आमदार साहेब करतील जरा
साहेब, दोन मिनिटं त्याच्या अगोदर तुम्ही थोडंसं आता यांचा जो विषय आहे तो आता जिवंत विषय म्हणजे कालचा विषय आहे,
बघा मग
तर पाहणी करूया साहेब.
तुम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांची बैठक घ्या आणि त्या बैठकीला तशा सूचना करा की बाबा अशा तऱ्हेने आहे.
बैठक आहे, त्यांना सांगा
राहिली गोष्ट आमदार साहेबांमार्फत आम्ही आरोग्यमंत्र्यांची शिष्टमंडळ भेट घेतो, त्याची रिक्वायरमेंट तुमची जी आहे ती आम्हाला द्या आणि त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला सहकार्य करू. पण एक गोष्ट आहे, गैरवर्तन जे आमचे काही उपचार घ्यायला गोरगरीब माणसं इथे येतात त्यांच्यावर गैरवर्तन नको, त्यांना चांगली सेवा मिळू द्या ही अपेक्षा आहे.
सेवा चांगली मिळेल.
मनोहर करगुटकर, हरवडा वडील. हो. तर तिथून येताना आम्ही ॲम्ब्युलन्स परवा दिवशी विचारलं, ते म्हणाले ग्लास फुटले. एवढ्या ॲम्ब्युलन्स दिल्या त्याचा उपयोग काय? शेवटी आम्ही प्रायव्हेट गाडी करून आलो.
बघितलं यंग यंग मुलगे तरी काहीतरी मुलगे होतात.
आणि दीपक सरांनीच दिली आहे ती ॲम्ब्युलन्स तिथे.
म्हणजे परिस्थिती.